नमस्कार मित्रांनो, भोसले रेसिपीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बॉम्बे वडापाव. जो बॉम्बेमध्ये खास चालतो तो वडापाव काय पद्धतीचा असतोय तो बघून घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य आता बघूया. तर मित्रांनो, बॉम्बे वड्यासाठी सर्वप्रथम आपण साधारणपणे एक 8 बटाटे शिजवून घेतले आहेत. त्याला कुकरला 4 शिट्ट्या दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण घ्यायचा आहे बेसन. साधारणपणे ह्या 2 मोठ्या वाट्या ज्या आपल्या घरामध्ये आमटीला वगैरे असतात अशा 2 वाट्या बेसन घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये हा कढीपत्ता मी ठेवलेला आहे. पाणी लागणार आहे आपल्याला बेसन मळण्यासाठी. त्याच्यानंतर आपल्याला मिरच्या लागणार आहेत, 10 ते 15 मिरच्या, 2 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि 3 लसणाचे गड्डे. आता मिरच्या, आल्ला आणि लसूण ह्याला चेचून घ्यायचा आहे खलबत्त्यात. चेचून घेतला तर अगदी छान टेस्ट येते, नसेल तर मिक्सरला लावलं तरी चालेल. त्याच्यानंतर ह्या मिरच्या आपण तळण्यासाठी वड्याबरोबर खाण्यासाठी ह्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, ओवा, जिरे, मीठ, सोडा, धना, त्याच्यानंतर उडीद डाळ आणि कोथिंबीर आणि हळद आणि तळायसाठी लागणार आहे तेल. तर सर्वप्रथम आता आपण मिरची, आलं आणि लसूण चेचून घ्यायचं आहे पहिला खलबत्त्यामध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलं, लसूण आणि मिरची याचं चेचन करून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. आता याला आपण फ्राय करून घ्यायचं आहे वडे बांधण्यासाठी. तर आपण बॉम्बे वड्यासाठी लागणारा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी फ्राय पॅनमध्ये तेल ॲड करायचं आहे. साधारणपणे छोट्या 3 पळ्या मी तेल आहे ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे, 1 चमचा कढीपत्ता, थोडंसं हलवून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर आलं जे चेचून घेतलेलं होतं ते आलं, लसूण आणि मिरची. ह्याच्यामध्ये थोडी अर्धा चमचा हळद ऍड केलेली आहे आपण आता. त्याच्यामध्ये 1.5 चमचा धना, आणि 3 चमचा उडीद डाळ सगळं भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये साधारणपणे एक फुल चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. एक साधारणपणे हे सगळं मिश्रण 5 मिनिटं आपण भाजून 4 ते 5 मिनिटं भाजून घेतलेलं आहे. हा सगळा मसाला एक टोटल साधारणपणे 6 ते 7 मिनिटं, 6 ते 7 मिनिटात हा भाजून झालाच पाहिजे. आता मसाला भाजून झालेला आहे. हे 6 बटाटे ह्याच्यामध्ये ऍड करायचे आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आपण. ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्या कोथिंबीर सह ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. असे बटाटे फोडून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे हे मॅशिंगसाठी नसेल तर तुम्ही हाताने किंवा चमच्याने फोडले तरी बटाटे चालतील. आता वड्याची भाजी आपण मिक्स करून घेतलेली आहे. ह्या भाजीचे आता वडे तयार करण्यासाठी आपण गोळे करून घ्यायचे आहेत. आपल्याला बॉम्बे वडा म्हटल्यानंतर गोळा लहानच करावा लागतो. असे दाबून चपटे गोळे करून घ्यायचे. असे एक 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 प्रमाणे सगळे गोळे तयार करून घ्यायचे. वडे बांधून घेस तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवूया. तोपर्यंत तेल गरम होऊ दे, तोपर्यंत आपण वडे बांधून घेऊया. आता जी वड्याची भाजी आपण बॉम्बे वड्याची भाजी जी बनवून तयार होती त्याचे वडे बांधून घेतलेले आहेत. तर त्यासाठी आता आपण बेसन रेडी करून घ्यायचं आहे. हे बेसन जे आपण 2 वाट्या घेतलेले ह्याच्यामध्ये आपण साधारणपणे पाऊण चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा सोडा घातलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. एवढं घातल्यानंतर ह्याच्यामध्ये फक्त पाणी ऍड करायचं आहे आपल्याला. पाणी ऍड करताना पण हे हातानंच मिक्सअप करून घ्यायचं आहे. जास्त पातळ केलं तरी वडा व्यवस्थित सोडता येत नाही, तेलात एकदम पडतो, हाताला भाजतं. जास्त घट्ट केलं तर खाताना कठीण लागतो. मीडियम साईजचं बेसनचं पीठ बनवायचं आहे. आणि बेसनचं पीठ देखील घेताना मोठ्या साईजचं, म्हणजे दळतानाच मोठी साईज असावी, 3 नंबरच्या चाळणीमध्ये वगैरे अशी दळलेली असावी. जास्त बारीक जर पीठ असेल तर वडा फुगत नाही किंवा खायला देखील टेस्टी लागत नाही. आता हे बेसनचं बॅटर तयार आहे, अशा पद्धतीचं आहे. आता आपण हे बांधून घेतलेले वडे एक एक करून ह्याच्यामध्ये सोडायचं आहे. सोपं आहे. असं बेसनचं पीठ त्याच्यावरती टाकलं, थोडेसे खालची बोटं हलवली की त्याच्या खाली देखील जातं. सरळ उलटं करायचं, भाजत नाही. तिरकं केल्यानंतर वडा पडतो, जास्त पातळ असेल तरी हातातनं पडतो, त्यामुळं मीडियम साईज, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. तर आपले वडे आता तळून रेडी आहेत. ह्याला थोडंसं दाबून बघायचं, हे कठीण झालं की समजायचं की भाजलेले आहेत. आता हे वडे आपण काढून घेऊया खाण्यासाठी. मिरची तळून घेऊया आपण. मिरची तळताना मध्ये मोडून घ्यायची आहे, नाहीतर अंगावरती तेल उडेल. तर मित्रांनो, बॉम्बे वडापाव आपला रेडी झालेला आहे. हे बघा, खरंच एकदा टेस्ट करून बघा, खरंच एकदम स्पायसी कोल्हापुरात बनलेला बॉम्बे वडा काय असतो जरा खाऊन बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या यूट्यूब चॅनलला भोसले रेसिपीज या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.